नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण सफरचंदाची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. उपवास असो किंवा नसो, तुम्ही ही रेसिपी नक्कीच पुन्हा पुन्हा बनवून खाल, इतकी मस्त रेसिपी आहे आणि मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. शिवाय बनवायला सुद्धा सोपी आहे आणि अगदी पटकन बनते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक भांडं घ्यायचं व यामध्ये आता थोडंसं पाणी ओतायचं. यानंतर यामध्ये मीठ घालायचं. तर मोठं किंवा बारीक मीठ वापरलं तरीही चालेल. आता हे मीठ या पाण्यामध्ये चांगलं विरघळून घ्यायचं. आता मीठ विरघळल्यानंतर हे मिठाचं पाणी आपण बाजूला ठेवून देऊयात. व यानंतर इथे सफरचंद घ्यायचं. तर लाल असं सफरचंद बघून घ्यायचं, म्हणजे ते चवीला अगदी छान असतं. व सुरीने याचे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे आतून जर सफरचंद खराब असेल तर आपण तेवढाच भाग काढून टाकू शकतो. तर आता हे सफरचंद चांगलं आहे आणि मी याचे जवळपास 8 तुकडे केलेले आहेत. आता यानंतर मधला जो भाग असतो बियांचा तो सुद्धा काढून टाकायचा, कारण मधला जो भाग असतो तो खाता येत नाही. त्यामुळे बी सहित हा मधला भाग काढून टाकायचा आणि यानंतर हे तुकडे या मिठाच्या पाण्यामध्ये घालायचं. त्यामुळे काय होतं, सफरचंद कापलं की थोड्या वेळानं पाहते लाल पडायला लगेचच चालू होतं. तर मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे हे सफरचंद अजिबात लाल पडत नाही. अगदी डब्याला सुद्धा सफरचंदाचे तुकडे म्हणजे काप देताना थोडंसं मीठ लावून दिलं तर ते अजिबात काळं म्हणजे लाल पडत नाही. तर आता बघू शकता इथे बराच वेळ मी या पाण्यामध्ये ठेवली होती तरीसुद्धा ही अजिबात लाल झालेली नाहीत. आता हे सफरचंदाचे तुकडे आपण थोडे बाजूला ठेवूया व एक ताट घ्यायचं किंवा मोठी प्लेट घ्यायची व यावरती ही अशी मोठी खिसणी वापरायची. शक्यतो मोठीच खिसणी वापरायची व या खिसणीवरती आपण हे सफरचंदाचे तुकडे खिसून घेऊयात. तर इथे बघू शकताय मी सफरचंदाची साल काढून टाकलेली नाही, मी हे सालीसहित हे सफरचंद खिसत आहे, कारण सालीमध्ये सुद्धा पौष्टिक घटक असतात म्हणजे फायबर असतात, म्हणून शक्यतो सालीसहितच हे खिसायचं. तर आता इथे साल सुद्धा व्यवस्थित खिसली जात आहे. याचं कारण म्हणजे मी अशा पद्धतीने पकडलेला आहे, सालीचा भाग मी पुढे ठेवलेला आहे व अशा पद्धतीने ते खिसून घ्यायचं, म्हणजे सालीसहित हे सफरचंद अगदी छान खिसलं जातं, नाहीतर मग साल अशीच राहते, ती खिसली जात नाही. तर आता इथे सफरचंद खिसून झालेले आहे. एक मीडियम साईजचं सफरचंद होतं आणि बघू शकताय त्याचा इतका खीस झालेला आहे. आता यामध्ये पाणी दिसेल, कारण सफरचंदामध्ये मिनरल्स असतात, त्यामुळे ते असं रसरशीत असतं. म्हणूनच मोठ्या खिसणीवर खिसलं तर हा खीस अगदी व्यवस्थित पडतो, लहान खिसणीने खिसलं तर मग खूपच पाणी होतं, त्यामुळे शक्यतो मोठीच खिसणी वापरावी. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप थोडे गरम झाले की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकायचे.
तर इथे मी अगदी थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता.
तर इथे मी थोडेसे काजू, बदाम, पिस्ता.
आपण आपल्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकतो किंवा नसेल घालायचं तर नाही घातले तरीही चालेल.
ड्रायफ्रूट्स हे ऑप्शनल आहे, जर आपण नाही घातलं तरी तर आता फक्त 1-5 मिनिट असं
तसेच तुपाऐवजी तेल वापरलं तरीही चालेल, पण एक चमचा तुपाने आणि थोड्याशा ड्रायफ्रूट्सने याची टेस्ट मात्र खूपच छान येते, त्यामुळे शक्यतो वापरावे.
छान बनतं. तर आता हलका कलर चेंज होईपर्यंत
ड्रायफ्रूट्स तुपामध्ये किंवा तेलामध्ये भाजल्यामुळे थोडेसे क्रंची होतात व ते यामध्ये खूप छान लागतात.
भाजून घ्यायचं. तर बघू शकता
तर हलका कलर चेंज होईपर्यंत हे भाजून घ्यायचे. यानंतर किसून ठेवलेलं सफरचंद यामध्ये घालायचं.
तयार झालेलं.
गॅस एकदम बारीकच ठेवायचा आहे आणि नंतरच हा किस यामध्ये घालायचा. तर थोडंसं पाणी कमी होईपर्यंतच आपल्याला हे थोडंसं परतवून घ्यायचं आहे, खूप शिजवायचं नाही. तर सफरचंदामध्ये फायबर, मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असतात की ज्याच्यामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती म्हणजे इम्युनिटी वाढते. व सफरचंदाबद्दल आपल्याला माहितीच आहे की ते आपल्या आरोग्यासाठी किती चांगलं आहे, आपल्या हृदयासाठी ते खूप चांगलं असतं.
गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, नंतर शिजवायचं नाही,
शिवाय यातील व्हिटॅमिन्समुळे आपल्या अंगात पटकन तरतरी येते.
परतवून घ्यायचं आहे.
तसेच लूज मोशनचा जर त्रास होत असेल तर सफरचंद खाल्ल्यामुळे आपल्याला फरकही पडतो.
मीडियमच ठेवते, त्यामुळे याला
तर हे परतवताना गॅस थोडासा मीडियम ठेवला तरीही चालेल. आता बघू शकता हे थोडंसं कोरडं झालेलं आहे.
यानंतर पाव वाटी साखर.
तर यामध्ये आता मी पाव वाटी साखर घालते.
तर सफरचंद हे कसे गोड असतात, त्यामुळे शक्यतो साखरेचं प्रमाण कमी आणि साखरेऐवजी आपण गूळ वापरला तर पौष्टिकता वाढेल.
सफरचंद हे थोडंसं गोडच असतं, त्यामुळे साखरेचं प्रमाण शक्यतो कमीच ठेवावं. तर एक मीडियम साईजच्या सफरचंदासाठी पाव वाटी साखर हे अगदी बरोबर प्रमाण आहे.
तर इथे साखर घातल्यानंतर पुन्हा परतवायचं, त्यामुळे विरघळते.
जर गोड कमी खायचं असेल तर आपण साखर कमीसुद्धा वापरू शकतो. तसेच इथे साखरेऐवजी गूळ वापरला तर ते अजूनच पौष्टिक होईल.
पुन्हा हे थोडंसं परतवून घ्यायचं.
तर आता साखर घातल्यामुळे बघू शकताय हे थोडंसं पातळ होतं, कारण साखर यामध्ये विरघळली जाते.
तर पातळ झालं पण काय नाही, तर असंच परतवत राहिलं हलवा व्यवस्थित तयार होतो.
तर फक्त 2 मिनिटं हे असंच परतवत राहिलं की हे अगदी व्यवस्थित बनतं. पण इथे गॅसची फ्लेम आपल्याला अगदी बारीकच ठेवायची आहे. आता हा सफरचंदचा हलवा तयार आहे, पण याचा स्वाद वाढवण्यासाठी इथे आपण वेलची पावडर वापरणार आहोत.
साखर यामध्ये मिक्स झालेली आहे.
तर इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे. जर उपवासाला चालत असेल तर आवर्जून वापरा किंवा उपवास नसेल तेव्हा मात्र वेलची पावडर नक्कीच वापरा, यामुळे याची टेस्ट खूपच छान लागते. तर यामध्ये आपण दूध नाही वापरले, कारण सफरचंद हे रसरशीत असतं, त्यामुळे दुधाची इथे गरजच लागत नाही.
हो. तर आता बघू शकता हा आपला हलवा तयार झालेला आहे.
तर हा हलवा आता इथे तयार आहे, पण यामध्ये आपण अजून एक साहित्य घालणार आहोत, बीटाचा रस.
पण यामध्ये आपण अजून एक थोडीशी गोष्ट ती आपल्याला बीटाचा रस. मी इथे बीटाचा रस घातलेला आहे.
तर यामुळे याचा कलर तर छानच येईल, शिवाय याची पौष्टिकता सुद्धा वाढते.
तर यामुळे लहान मुलांना तर अजून आवडतो, बीटामुळे अजून
बीटाच्या कलरऐवजी आपण फूड कलर वापरला तरीही चालेल. तर बघू शकता बीट घातल्यामुळे याला किती छान कलर आलेला आहे आणि छान रसरशीत असा दिसतो.
तर बघू शकता
तर बीटाचा कलर घातल्यानंतर फक्त एखाद मिनिटभर याला परतवायचं आहे.
तयार झालेला आहे. छान असा कलर आलेला आहे.
तर आता बघू शकताय मस्त रसरशीत आणि टेस्टी असा हा हलवा इथे तयार आहे.
बीटामुळे
तर हे पहा, पाहूनच तोंडाला पाणी सुटतं आणि तितकाच तो खरंच टेस्टी आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. आणि आता ह्या हलवा खूपच गरम आहे, तुम्हाला गरमागरम खायला आवडत असेल तर तुम्ही असाही घेऊ शकता, पण थोडा थंड झाला की तो अजून थोडासा घट्ट होतो आणि टेस्टीसुद्धा लागतो. तर आता यावरती झाकण ठेवून थंड झाल्यानंतरच आपण हा पाहूया. तर एक 10 ते 15 मिनिटातच हा हलवा थंड झालेला आहे आणि बघू शकताय किती छान मस्त रसरशीत आणि अगदी सुंदर असा हलवा तयार आहे. तर पाहून वाटतच नाही की हा सफरचंदापासून बनवलेला आहे. तर आता हा आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे आता मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर हे पहा किती सुंदर दिसतो हो ना, आणि टेस्टी आहे, पौष्टिक आहे, झटपट बनतो, घरच्या साहित्यात बनतो. सफरचंद हे खूप पौष्टिक आहे, आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. सफरचंदामध्ये फायबर, मिनरल्स व व्हिटॅमिन्स भरपूर प्रमाणात असतं, जे आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. सफरचंदामुळे अंगातील हिमोग्लोबिन वाढतं, रोगप्रतिकार शक्ती वाढते, हृदय चांगलं राहतं. पण सफरचंद मुलांना सहसा खायला नको वाटतं, पण जर अशा पद्धतीने बनवून दिलं तर मोठेच काय मुलंसुद्धा अगदी चाटून पुसून खातील. तर अगदी झटपट कमी वेळेत बनणारी, कमी साहित्यात बनणारी, घरच्या साहित्यात बनणारी पौष्टिक अशी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून पहा व मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.